अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, उद्या आहे guruvar आणि गुरुवारपासून आपल्याला 15 मिनिटांची अतिशय महत्त्वाची अशी सेवा करायची आहे. मी खरंच सांगेल, ज्यांना रोज नित्यसेवा करायला जमत नाही त्यांनी आवर्जून प्रत्येक म्हणजे दर गुरुवारी तरी आवर्जून जी आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सेवा सांगणार आहे, जी प्रभावशाली सेवा आहे, ती दर गुरुवारी का होईना वेळात वेळ काढून ती सेवा करायची आहे, जेणेकरून तुमची प्रत्येक इच्छापूर्ती तर होईलच, पण त्याचबरोबर तुमच्या आयुष्यातले जे काही त्रास, संकट, दुःख, दारिद्र्य आहे, जे काही समस्या आहेत, सांसारिक असतील, सामाजिक असतील, ज्या काही इच्छा असतील, ज्या काही समस्या असतील, अटीतटीच्या म्हणजे न सुटणाऱ्या समस्या असतील, त्या सुद्धा 100 पेक्षा 99% समस्या त्या पूर्णपणे तुमच्या सुटलेल्या असतील, त्या फक्त या 15 मिनिटाच्या सेवेने. ते पण स्वामींची सेवा अतिशय प्रभावशाली सेवा आहे. ती काय आहे, कशी करायची, ती सगळं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. त्यासाठी नक्की व्हिडिओ पूर्ण स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती आणि सेवा तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळींनो, उद्या आहे guruvar आणि गुरुवारपासून आपल्याला एक सेवा म्हणजे दर गुरुवारी ज्यांना रोज नित्यसेवा करायला जमत नाही त्यांना सांगते आहे की आवर्जून प्रत्येक गुरुवारी, उद्या guruvar आहे, उद्याच्या गुरुवारपासूनच या सेवेला तुम्हाला सुरुवात करायची आहे. तर सुरुवातीला मी सांगेल की स्वामींची नित्यसेवा, आता काही जण, एका ताईंनी मला कमेंट केली, मी एक व्हिडिओ केला होता, काही सेवा सांगितली होती का स्वामींचीच काहीतरी सेवा सांगितली होती, त्याखाली एका ताईंनी कमेंट केली होती की ताई म्हटलं मला की ताई तुम्ही खूप मोठी सेवा सांगितलेली आहे, मी जॉब करते, जॉब करून येऊन घरी येऊन मला ती सेवा करायला वेळ पुरत नाही, हे त्यांचं कारण होतं. तर अजून पण काही जण असेही म्हणतात की ताई आम्ही रोजची नित्यसेवा म्हणजे काय, एक माळी करतो, एक माळ स्वामी समर्थांची करतो, 2 अध्याय किंवा 1 अध्याय वाचतो. तर मला एक सांगा, ही स्वामींची नित्यसेवा आहे का? नित्यसेवा आहे का? करायची म्हणून करायची, मी स्वामींचा सेवेकरी आहे, हे पद, सेवेकरी पद जे आपण मिळवून घेतो, जे आपण स्वतःच्या नावासमोर लावतो की मी स्वामींचा सेवेकरी आहे, म्हणजे सार्वजनिक ठिकाणी सांगताना, केंद्रात गेल्यावर सांगताना किंवा आपण नातेवाईकांमध्ये कुठेही सांगतो की मी स्वामींची सेवा करतो, मी स्वामींचा सेवेकरी आहे. एवढं सोपं वाटतं का हो तुम्हाला स्वामींचा सेवेकरी होणं? नाही, शक्यच नाही. आणि खरंच सांगते, तुम्ही जर सेवा करत आहात आणि तरी तुमच्या आयुष्यामध्ये दुःख, संकट, त्रास आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, आर्थिक समस्या आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, तुमच्या घरामध्ये शुभ कार्य होत नाही आहेत, संतान प्राप्ती होत नाही आहे, कुठल्या तरी गोष्टींना अडून आहेत, समस्या आहेत, तर खरंच सांगते तुम्ही स्वामींचे सेवेकरी नाही आहात. खरंच सांगते, 100% तुम्ही स्वामींचे सेवेकरी नाही आहात. कारण की तुमची स्वामींची जी नित्यसेवा आहे तीच चुकते आहे ना. स्वामींची नित्यसेवा म्हणजे काय? आपले परमपूज्य gurumauli काय सांगतात त्यांच्या हितगुजांमधून, मार्गदर्शनातून? सगळ्यात मेन गोष्ट सर्वात प्रभावी सेवा ती सांगा ती म्हणजे नित्यसेवा. नित्यसेवा का करायची असते? तर नित्यसेवा म्हणजे आपली स्वामींसोबत आपण म्हणजे एक म्हणजे म्हणतात ना किंवा आपण स्वामींच्या जवळ जाण्याचा हा एकमेव मार्ग आहे. नित्यसेवा म्हणजे रोजच्या रोजच तुम्हाला स्वामींना भेटायचं असेल, बोलायचं असेल, काहीतरी मनात सांगायचं असेल, काहीतरी इच्छा व्यक्त करायची असेल, म्हणजे तुम्ही स्वामी महाराजांनी आतापर्यंत तुम्हाला जे काही दिलं आहे त्याच्यासाठी तुम्हाला आभार व्यक्त करायचे असेल तर ही नित्यसेवा एक मार्ग आहे. त्या नित्यसेवेच्या मार्गाने तुम्ही स्वामींच्या जवळ पोहोचता. त्याच्यामुळे नित्यसेवेमध्ये मला सांगा तुम्ही काटकस म्हणजे काचाकूच करून जमेल का की मी एकच माळ करते, मी एवढीच सेवा करते, तेवढीच सेवा करते? नाही. तुम्ही स्वामींकडे काही मागताना किंवा मी सुद्धा काही आपण काही मागताना स्वामी महाराजांकडे की एखादी इच्छा व्यक्त करतो, ती आपण साधी छोटी मागतो का की नाही मला एवढं एवढं त्या इच्छेपुरतंच जेवढी मागते तेवढंच दे असं म्हणतो का आपण? नाही. मागताना एवढं सारं भरमसाठ मागतो की अक्षरशः म्हणजे त्याला काही म्हणजे मोलच नसतं, एवढं मागतो. मग त्याच्या बदल्यात स्वामी महाराज तुम्हाला म्हणतायत की मला पंचपक्वान्न द्या किंवा सोनं चांदी नाणं द्या असं काही म्हणतायत का? नाही. की मला काहीतरी तुम्ही वस्त्र अर्पण करा, काही दागिने अर्पण करा असं म्हणतायत का? नाही. काय म्हणतायत फक्त की माझी तुम्ही रोज नित्यसेवा करा. जी नित्यसेवा म्हणजेच काय की स्वामी चरित्र 3 अध्याय रोज वाचणे आणि 11 माळी जप स्वामी समर्थांचे रोज करणे. एवढं सुद्धा तुम्हाला जमू नये, एवढं सुद्धा म्हणजे काहीच नाही ना काय. आणि ह्यालाच वेळेचं बंधन सुद्धा नाही आहे स्वामींची नित्यसेवा करायला. काय बंधन आहे? काहीच नाही. सकाळी पहाटे उठल्यापासून ते तुम्ही रात्री झोपेपर्यंत कधीही सेवा करू शकता, त्याला काही बंधन नाही आहे. खाण्यापिण्याचे काही नियम पण नाही आहेत नित्यसेवेला. जसं गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला नियम आहेत, मान्य आहे, ते कोणाकोणाला जमतात, कोणाला जमत नाहीत, काही कारणास्तव ते केलं नाही जमलं तर ठीक आहे. पण नित्यसेवेला काय बंधन आहे? फक्त मांसाहार करू नका, तुम्ही मांसाहार करून सेवा करू नका, एवढंच तुम्हाला आहे ना. त्यासाठी ब्रह्मचर्याचं पालन नाही किंवा फक्त मासिक विटाळ सुत काही असेल तर तुम्ही ती सेवा बंद ठेवायची आहे. फक्त रोजच्या रोज दिवसभरातले 20 ते 25 मिनिटं तुम्ही सेवा देऊ शकत नाहीत का स्वामींना? तुम्ही स्वतः एकदा बसून शांतपणे विचार करा की दिवसातले 20 ते 25 मिनिटं आपण तेवढेच नाही तर अर्धा घंटा, 1 घंटा, 2 घंटा कुठेतरी आपण एक सोशल मीडियावरती घालवतो की नाही? घालतोच ना. कुठेतरी टाइमपास करतो, कुठेतरी चार चौकात बसून ह्याचं उन्हं धुणं काढ, त्याचं उन्हं धुणं काढ, ही अशी ती तशी, हा असा तो तसा, ह्याने असं केलं त्याने तसं केलं, काढतोच की नाही? कोणाला फोन लावला, अर्धा घंटा 1 घंटा असंच गेलं कोणाला तरी बोलण्यामध्ये. काय मिळतं त्या गोष्टींमधून मला एक सांगा, काय समाधान मिळतं, काय पुण्य म्हणजे पुण्याचं गाठोडं तयार होत आहे का ह्या गोष्टी करून? नाही ना. मग जे ज्या म्हणजे भविष्यामध्ये काहीतरी संकट, काहीतरी त्रास आपल्यावरती जे येणार आहे ते आपल्यावरती येऊ नये किंवा ते जरी येणार असेल तर त्याची तीव्रता आपल्याला जास्त भासू नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर आवर्जून मी सांगेल की स्वामींची नित्यसेवा करा. एक वेळ बाकीच्या ज्या गोष्टी आहेत व्यर्थ गोष्टी त्या करण्याचा टाळा, स्वतःला एक नियम लावून घ्या, त्या गोष्टींमधून बाहेर पडा. चार चौघातून निंदा लानस्ती करण्यापेक्षा स्वामींच्या सेवेमध्ये वेळ द्या, स्वामींची नित्यसेवा करायला वेळ द्या.
काही साधी गोष्ट आहे की रोजची देवपूजा जरी झाली तर लगेच आपण बसलो सेवेला तर 20 ते 25 मिनिटांमध्ये आपली पूर्ण सेवा होऊन जाते. 11 माळी जप, स्वामी समर्थ स्वामीचे तर 3.5 अध्याय नेहमी आपले, आणि एक माळ गायत्री मंत्र, एक माळ नवार्णव मंत्र आणि आपली कुलदेवीची सेवा जी दुर्गा सप्तशतीचे ग्रंथ वाचल्याने होत असते, जी घरात कुलस्त्रीने प्रत्येकीने केलीच पाहिजे, केलीच पाहिजे. त्या पोथीचे 2 अध्याय वाचणे, याला जास्त वेळ लागत नाही. जर ह्या सेवेला तुम्ही जर वेळ दिला, नित्यसेवेला रोजच्या रोज रोज 20 ते 25 मिनिटं दिले तर खरं सांगते आयुष्यभराचं पुण्याचं गाठोडं तुमचं बँक बॅलन्स तयार होणार आहे. जे तुमचं जिथे कुठे संकट, त्रास, काहीतरी मोठी समस्या आयुष्यामध्ये, मोठी काहीतरी वाईट घटना, भयंकर घटना काहीतरी घडणार असेल तर ते पुण्याचं गाठोडं तिथे कामी येतं. मी खरं सांगते, प्रत्येक वेळेस सांगते की जे बोटावर, जे म्हणजे जिथे हात जाणार होता, शरीराला काहीतरी होणार होतं, ते फक्त बोटावरती भागतं. ही आहे म्हणजे ही आहे प्रचिती या नित्यसेवेची. तुम्हाला अजूनही सांगते की अनुभूतीयुक्त म्हणजे अनुभव सिद्ध ही सेवा आहे. 99% प्रश्न तुमचे फक्त आणि फक्त रोजच्या नित्यसेवा करण्यानेच मिटणार आहेत. पंचमहायज्ञ नित्यसेवा याला पर्याय नाही. मोठमोठे तुम्ही कितीही पारायण करा, नवनाथ ग्रंथ वाचा, 11 म्हणतात ना की ते 11 guruvar करा स्वामी समर्थांचे, किंवा मोठमोठे पारायण करा, गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करा आणि नित्यसेवाच करत नसाल तुम्ही तर काहीच अर्थ नाही, काहीच अर्थ नाही. म्हणून सांगते की ही नित्यसेवा करायला कोणतेही कारण तुम्ही कसं काय देऊ शकता? कारण मग तुम्ही कारण देताय म्हणजे काय, तर तुम्ही स्वामींपासून दूर राहण्याचा प्रयत्न करतायत, म्हणजे स्वामींच्या जवळ जाण्याची तुम्हाला इच्छाच नाही आहे. स्वामी महाराज कोण आहेत, काय आहे, त्यांची अनुभूती प्रचिती जर पाहिजे असेल ना तर खरं सांगते स्वामींची फक्त रोज नित्यसेवा करा न चुकता. भले मोठे पारायण तुमच्याकडून नसेल होत, पण रोजची स्वामींची नित्यसेवा आणि पंचमहायज्ञ हे न चुकता झालंच पाहिजे प्रत्येक व्यक्तीकडून. आता मी सांगेल की ज्यांना रोज नाही जमत, ठीक आहे, कोणी कोणी सकाळी जातं, रात्री येतं, लहान मुलं आहे, जॉईंट फॅमिली आहे, त्यांना पण वेळ द्यावा लागतो, कारण की जॉईंट फॅमिलीमध्ये प्रत्येकांचे विचार एकसारखे नसतातच. काही काहींना असं सुद्धा आवडत नाही की घरातल्या कुलस्त्रीने फक्त हातामध्ये जपमाळ घेऊन बसलेलं आवडत नाही किंवा फक्त देवदेव केलेलं आवडत नाही. अशी काही घरं आहेत, अशी काही घरं आहेत. तर त्यांच्यासाठी सांगेल की आवर्जून तुम्हाला रोज नित्यसेवा करायला जमत नाही ना ताईंनो, किंवा तुमच्या घरामध्ये रोज मांसाहार होतो आहे किंवा आठवड्यामधला एखाद 2 दिवस फक्त होत नाही, तर आवर्जून सांगेल तुम्ही भले मांसाहार करत नाही आहेत पण तुमच्या घरातले व्यक्ती ऐकत नाहीत, त्यांना मांसाहार लागतोच, अशा काही गोष्टी असतील तर आवर्जून सांगेल की उद्याचा guruvar आहे, उद्यापासून प्रत्येक गुरुवारी तुम्हाला रोज नित्यसेवा करायला जमत नाही ना तर आवर्जून आवर्जून आपला guruvar हा आपल्या गुरूंचा वार आहे, आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा वार आहे, साईबाबांचा वार असतो, दत्त महाराजांचा वार असतो, ज्यांचे त्यांचे जे जे गुरु आहेत, मी खरंच सांगते गुरूंची सेवा ही कधीही व्यर्थ जात नाही. तुम्ही स्वामी महाराजांना गुरु मानला आहे ना, गुरुपौर्णिमेला गुरुदक्षिणा दिली आहे, तुम्ही गुरुपद घेतला आहे ना, तर ते गुरुपद निभावावंच लागतं. गुरुपद घेताना आपण जे वचन देतो गुरु महाराजांना, आपल्या स्वामी समर्थ महाराजांना, आपल्या गुरूंना, ते गुरुचं वचन सदैव आठवत राहा की आपण महाराजांना वचन देतो गुरुपौर्णिमेला गुरुपद घेताना की तुम्ही माझा योगक्षेम पूर्ण तुम्ही चालवायचा आहे स्वामी महाराज, व त्यांच्या बदल्यामध्ये रोज न चुकता मी अखंड दिवस म्हणजे प्रत्येक दिवस मी स्वामींची नित्यसेवा करणार, 11 माळी जप, स्वामी चरित्र सारामृत 3 अध्याय मी रोज वाचणारच. हे आपण गुरुपद घेताना वचन देतो आणि ते वचन विसरून जमत नाही. गुरुपद देताना आपण जी गुरुदक्षिणा स्वामींना देतो किंवा गुरुचा म्हणतो एक शब्द देतो, तो शब्द पाळलाच पाहिजे, पाळलाच पाहिजे. मग त्याने एखादी गोष्ट आपण जशी कशी लावून घेतो स्वतःचे, एखादा नियम लावून घेतो की मला हे खायचं नाही आहे, याने मला हा त्रास होईल, हे नाही करायचं, तसं त्याने मला तो त्रास होईल, किंवा एखादा आपण म्हणतो ना एक नियम कटाक्षाने पाळतो आपण कुठल्याही गोष्टीच्या बाबतीत, तसं हा नियम पाळा ना की नाही स्वामींची नित्यसेवा आज करायचीच आहे. इतके म्हणजे सुरुवात असेल तुमची, भले तुम्हाला थोडा वेळ लागेल स्वामींची 11 माळी करायला, माळ धरायला पण वेळ लागेल, नवीन असाल तुम्ही. स्वामीचे तर सारामृताचे ग्रंथ पण अध्याय खूप छोटे छोटे आहेत, पण तुम्हाला ते पण वाचायला थोडासा वेळ लागेल सुरुवातीला. पण एकदा तुमच्या भाषेमध्ये रुळलं, हातावरती माळ रुळली तर खरंच सांगते तुम्हाला 20 ते 25 मिनिटापेक्षा जास्त वेळ लागणार नाही. आणि तुम्ही इतके पटपट पटकन नित्यसेवेमध्ये म्हणजे ट्रेन होताल ना की बा तुम्हाला एक दिवस सुद्धा नित्यसेवा नाही केली तर तुम्हाला चुकल्यासारखं वाटेल, अशा प्रकारे ही नित्यसेवा आहे. त्याच्यामुळे आवर्जून सांगेल की तुम्हाला रोज नित्यसेवा करायला जमत नाही ना, तर आवर्जून आवर्जून आपल्या गुरुवारी, प्रत्येक गुरुवारी गुरूंचा वार आहे, दत्त महाराजांचा वार आहे, साईबाबांचा वार आहे, त्याच्यामुळे या जे कोणी तुमचे गुरु आहेत त्यांची गुरूंची सेवा ही नक्कीच त्या दिवशी तरी करायला विसरू नका. आता अजून सांगेल की काही काहींच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती सुद्धा नाही आहे, स्वामींचं अधिष्ठान पण अजून नाही आहे, तरी पण स्वामींची सेवा करतायत. तर आवर्जून सांगेल की उद्या guruvar आहे आणि ज्यावेळेस आपण स्वामींची नित्यसेवा करतो, स्वामींची सेवा करतो, त्यावेळेस स्वामी महाराजांचं अधिष्ठान आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजे. त्यामुळे आवर्जून आपल्या देव्हाऱ्यामध्ये उद्या guruvar आहे, जरी तुमच्या घरामध्ये देव्हाऱ्यात मूर्ती नसेल, फोटो नसेल, छोटा घ्या, मोठा घ्या, मीडियम साईज घ्या, मूर्ती घ्या, काही पण घ्या, पण आवर्जून घरामध्ये आधी गुरूंचं अधिष्ठान असायला हवं आणि मगच आपली जी नित्यसेवा आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचते. गुरूंचं अधिष्ठान का असायला हवं? कारण की आपण गुरुपद घेतो, गुरु त्यांना मानतो आणि गुरूंचं अधिष्ठान जर आपल्या घरामध्ये असेल तर नक्कीच त्यांचं लक्ष आपल्यावरती असतं, आपल्या संसारावरती, आपण जे काही कार्य करतोय चांगले वाईट ते सगळ्यांवरती त्यांचं लक्ष असतं. म्हणून म्हणतो ना, एक मोठं माणूस घरामध्ये असायला हवं, आपल्या घरावरती लक्ष द्यायला, आपल्याला म्हणजे मार्गदर्शन करायला, तेच आपले हे गुरु आहेत. त्याच्यामुळे खरंच सांगेल की आपल्या घरामध्ये गुरूंचं अधिष्ठान करायला विसरू नका. आधी घरामध्ये गुरूंचं अधिष्ठान करा. आणि ज्यांच्या घरामध्ये मूर्ती आहे, फोटो आहे, मी आवर्जून सांगेल की ठीक आहे, रोजच्या गडबडीमध्ये तुमच्या घरामध्ये जर देवघरात स्वामींची मूर्ती असेल रोज, तर खरंच जर त्यांच्या देवघरात मूर्ती आहे स्वामी त्यांची, रोज स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायलाच पाहिजे. पण ज्यांना रोज धावपळीच्या जॉबमुळे किंवा जमत नाही रोज अभिषेक करायला, तर आवर्जून गुरुवारी तरी सकाळी लवकर उठायचं आहे. गुरूंचा वार आहे, आपल्या गुरूंचा वार आहे असं समजायचं आहे. काय करून काय नाही असं झालं पाहिजे आपल्या गुरूंच्या गुरुवारी. आपल्या गुरूंच्या गुरुवारी तरी नक्कीच आवर्जून श्री सुक्तम, पुरुष सुक्तम आणि पवमान सुक्तमचं पठण करून अभिषेक हा झालाच पाहिजे. दुधाने करा, पंचामृताने करा, साध्या पानाने करा तरीही चालेल, काही हरकत नाही, पण गुरुवारी आवर्जून मूर्तीवरती अभिषेक झालाच पाहिजे. तो दिवस तरी आपल्याला चुकवायचा नाही आहे. आणि त्या दिवशी भले तुम्हाला रोज नित्यसेवा करायला जमत नाही आहे, पण आवर्जून सांगेल की गुरुवारी तरी रोज नित्यसेवा झालीच पाहिजे. रोज तुम्ही एक माळी करतायत, किती माळी करतायत माहिती नाही, पण रोज किती अध्याय वाचतात ते पण माहिती नाही, तुटक मुटक जी काही नित्यसेवा करतायत ती खरंच सांगते ती सुद्धा स्वामी महाराजांपर्यंत पोहोचणार नाही. जर तुम्हाला खरंच रोज जमतच नाही आहे ना, तर गुरुवारी तरी आवर्जून वेळ काढून वेळ काढा म्हणणार नाही, वेळ म्हणजे लवकरच उठा, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठा पाहिजे तर एखाद्या दिवशी लवकर उठलं तर काही बिघडत नाही, आपल्या गुरूंसाठी आपण लवकर उठतो आहे त्याच्यामुळे. आणि हा गुरुवारी तुम्हाला उपवास सुद्धा करता येऊ शकतो. ज्यांना कोणाला इच्छा आहे गुरुवारी उपवास करायची गुरूंसाठी, तर नक्कीच गुरुवारी उपवास करू शकता. दिवसभर फलाहार करू शकता आणि संध्याकाळी नैवेद्य दाखवून आरती करून तुम्ही उपवास सोडू शकता. त्याचबरोबर गुरुवारी तुम्हाला सांगितलं नित्यसेवा करायचीच आहे. 11 माळी जप झालाच पाहिजे गुरुवारी, भले रोज एक माळ करताय पण गुरुवारी तरी 11 माळी जप झालाच पाहिजे. स्वामीचे 3 अध्याय वाचलेच पाहिजे, एक माळ गायत्री मंत्र झालंच पाहिजे, एक वेळेस तारक मंत्राचं पठण झालंच पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही गुरुवारी अजूनही सेवा करू शकता, ते म्हणजे गुरुचरित्रामध्ये जे 2 अध्याय आहेत, 14वा अध्याय आणि 18वा अध्याय, जे मेरुमणी मानले जातात आपल्या गुरुचरित्रामधले, ज्याने भरपूर जणांचे दुःख दारिद्र्य दूर केलेले आहे या 2 अध्यायांनी. त्याचं सुद्धा पठण तुम्ही रोज नाही जमत तर गुरुवार तरी आवर्जून ह्या गुरुचरित्र ग्रंथामधील 14वा आणि 18व्या अध्यायाचे पठण करायला विसरू नका. तर आवर्जून सांगेल की रोजच्या रोज नित्यसेवा नाही जमते तर गुरुवारी तरी तुम्हाला नित्यसेवा करायलाच पाहिजे. गाठ बांधून घ्या स्वतःशी की नाही गुरुवारी नित्यसेवा माझ्याकडून झालीच पाहिजे. पण मी सांगेल की आठवड्यातून एक दिवस तरी म्हणजे असं एक दिवस नित्यसेवा करण्याला पण म्हणजे आहेच तेवढं महत्त्व. तुम्हाला वेळ नाही मिळत ठीक आहे, पण अशी स्वतःला सवय लावून घ्या की रोज माझ्याकडून नित्यसेवा कशी घडेल, कसा मी काहीतरी कुठेतरी वेळ काढून स्वामींची रोज नित्यसेवा माझ्याकडून झालीच पाहिजे, याकडे पण लक्ष द्या, कारण की त्याला सुद्धा खूप जास्त फळ आहे प्राप्त. कारण की नित्यसेवा म्हणजे हे आपले कवच कुंडल आहे. जर तुम्ही सकाळी लवकर उठून पहाटे उठून जर नित्यसेवा करून घराच्या बाहेर पडलात ना तर दिवसभर हे कवच कुंडल तुमच्या सोबत राहत. जसं कर्णाला कवच कुंडल होतं, त्याचं संरक्षण होतं ते, तशाच प्रमाणे हे स्वामींची नित्यसेवा म्हणजे आपलं कवच कुंडल आहे. बाहेरची वाईट बाधा, वाईट शक्ती, वाईट लोक, नजर बाधा, जे काही वाईट गोष्टी आहेत त्याच्यापासून आपलं हे संरक्षण होतं या नित्यसेवेने. म्हणजे एखादी व्यक्ती घरातून बाहेर पडली कामासाठी, ती रात्री घरी येईपर्यंत ती संरक्षणामध्ये असते, स्वामींचं लक्ष त्यांच्यावरती असतं. आणि अजून एक सवय लावून घ्यायची आहे ती म्हणजे रोज सकाळी घराच्या बाहेर पडताना कामानिमित्त स्वामींना मुजरा करून, नाक घासून 3 वेळेस मुजरा करूनच घराच्या बाहेर पडा. आणि येताना सुद्धा घरी आल्यावरती सुद्धा शुचिर्भूत व्हायचं, हातपाय धुवायचं आणि स्वामींना परत मुजरा करायला विसरायचं नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेलच की बा आपल्याला रोज नित्यसेवा करायला जमत नाही तर गुरुवारी आवर्जून तरी नित्यसेवा ही झालीच पाहिजे. फक्त एक छोटासा अनुभव तुम्हाला मी सांगते की स्वामींची नित्यसेवा का करायला पाहिजे रोज. गुरुवारी तुम्ही करा, नाही वेळ भेटत तर, पण रोज नित्यसेवा का करायला पाहिजे त्याचा एक छोटासा अनुभव तुम्हाला सांगते. काय आहे, माझ्या म्हणजे हे माझ्या मैत्रिणीच्या म्हणजे मैत्रिणींच्याच मिस्टरांच्या बाबतीत घडलेलं होतं ह्या गोष्टी. तर ती म्हणजे काय, तर ते एकदा त्यांचे जे माझे मैत्रिणीचे मिस्टर आहेत त्यांचे मित्र मित्र सगळेजण फ्रेंड सर्कल ते एकदा देवदर्शनासाठी बाहेर गेले होते. देवदर्शनासाठी बाहेर गेलेले असताना म्हणजे माझी मैत्रीण सुद्धा ती स्वामीची सेवा करते, मिस्टर करत नाही तिचे, पण ती करते. तर अशा प्रकारे असे 4-5 जण बाहेरगावी देवदर्शनाला गेले होते. तर येताना जसे ते गेले पण परत देवदर्शन करून येताना त्यांचं माहिती नाही काय झालं, पण त्या गाडीचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला. त्या गाडीचा ॲक्सिडेंट झाल्यावरती त्याच्यामधले बाकीचे जे काही होते, जे 2-3 जण वाचले, 2-3 जण सुखरूप वाचले, त्यांना खरचटलं सुद्धा नाही. ते 2-3 जण खूप म्हणजे इतका भयानक ॲक्सिडेंट होता की त्याच्यातला एक व्यक्ती जागच्या जागी गेला, ऑन the spot गेला. पण त्यातले 3 व्यक्ती जे होते ते सुखरूप राहिले आणि त्यांना खरचटलं सुद्धा नाही. तर त्यांना का खरचटलं नाही किंवा एवढा मोठा ॲक्सिडेंट झाला, कोणी बघितलं तर म्हणेल की नाही ऑन the spot सगळी गाडी चकनाचूर झाली, म्हणजे ह्याच्यात ज्या काही व्यक्ती त्या सगळ्या गेल्या असतील अशी सुद्धा म्हणजे सगळ्यांनी म्हणजे सुचवलं होतं की बा आता ह्या गाडीमध्ये जी कोणी व्यक्ती आहे तिथं कोणीच नसेल जिवंत, असं सांगण्यात आलं होतं. पण पाहायला गेलं तर त्याच्या बाकीच्या 3 व्यक्ती त्या गाडीमध्ये बसलेल्या होत्या, त्यांना खरचटलं सुद्धा नाही. का? त्याच्या मागचं कारण तुम्हाला माहिती आहे का? म्हणजे गाडीमध्ये बसून सुद्धा खरचटू नये आणि जी व्यक्ती गाडीच्या जवळ उभी होती ती सुद्धा ऑन the spot जावी. का? कारण की ज्या बाकीच्या 3 व्यक्ती होत्या त्या घरातल्या 3 व्यक्तींच्याही घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान होतं. त्या घरातली एखादी तरी व्यक्ती ही स्वामींची नित्यसेवा रोज करत होती. आणि त्या मी खरंच सांगते, म्हणजे स्वामींच्या घरामध्ये इथं आपण जरी तुम्ही करत नाही पण तुमच्या घरातली एखादी तुमची बायको, तुमची मिस्टर, तुमची बहीण, भाऊ कुणीतरी स्वामींच्या सेवेत आहे, ती स्वामींची सेवा जर करत असेल तर खरं सांगेल की त्याचं सगळं पुण्य हे सगळ्या पूर्ण परिवाराला लाभत असतं. म्हणून सांगते की ज्या 3 व्यक्ती म्हणजे सुखरूप राहिल्या, त्यांना खर्चटलं सुद्धा नाही, त्यांच्यावर स्वामींची कृपा होती. कारण की त्यांच्या घरातली एक व्यक्ती म्हणजे कोणाची बायको, कोणाची बहीण, कोणाची आई ही स्वामींची सेवा करत होती आणि ते सेवेचं पुण्य तिथे कामी आलं. म्हणून सांगते की आपल्या आयुष्यामध्ये कुठेतरी वाईट गोष्ट काहीतरी घडणार असेल ना, तर तिथे हे स्वामींची नित्यसेवेचं पुण्य कामी येतं. म्हणून सांगते की आवर्जून आवर्जून सांगेल की स्वामींची नित्यसेवा करायला कधीही काटकसर करू नका, कधीही कंटाळा करू नका. आवर्जून न चुकता वेळेत वेळ काढून तुम्ही स्वामींची रोज नित्यसेवा करा. आणि ज्यांना वेळ नाहीच भेटत त्यांनी आवर्जून गुरुवारी तरी नक्कीच करा, गुरूंच्या वारी तर नक्कीच करा. एवढीच तुम्हाला सांगायची म्हणजे इच्छा आहे किंवा नक्कीच इच्छा व्यक्त करेल की रोजच्या रोज नित्यसेवा करत चला. तर अशा प्रकारे थोडंसं व्हिडिओ आज मोठा झाला आहे. त्याचप्रमाणे कारण की स्वामी महाराजांच्याबद्दल बोलायचं, त्यांच्या सेवेबद्दल बोलायचं म्हटलं की वेळ पुरत नाही आणि आपल्याला व्हिडिओसुद्धा कमी म्हणजे मोठा होऊन जातो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये माहिती, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.